लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं गंगाखेड विधानसभा मतदारसंघात उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गट शिक्षणाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप मतदार जनजागृती अभियानाअंतर्गत भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅली शहरातील विविध शाळा, शिक्षक, विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. गट साधन केंद्रातून निघालेल्या रॅली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा बसवेश्वर चौक, आनंदनगर मार्गे रॅलीचा समारोप गट साधन केंद्रात करण्यात आला. या रॅलीत नायब तहसीलदार पंढरीनाथ शिंदे, गट शिक्षण अधिकारी मारुती सूर्यवंशी, मुख्याध्यापक DL Umate, Sopanrao Bhusare, Shri Pasha Sayyad sir यांची उपस्थिती होती. तर क्रीडा शिक्षक रमेश सूर्यवंशी, धरमसिंग बायस, राऊफ कुरेशी, डॉक्टर दिलीप शृंगारपुतळे, श्री सय्यद PM, Shri Dhale, Vyankatrao जाधवसह गट साधन केंद्रातील सर्व कर्मचारी यांनी सायकल रॅली यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
26 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6पर्यंत मतदान होणार आहे. तरी पूर्णा शहरातील व ग्रामीण भागातील आपल्या सर्व मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करून आपलं मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाही सुदृढ करावी.
आज जे आपण रॅली काढताय, काय संदर्भ आहे?
आज आपण जी रॅली काढली आहे ती मतदारांमध्ये जनजागृती व्हावी आणि जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी आपण पूर्णा शहरामध्ये रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि मतदारांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की आपण 26 तारखेला सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाही सुदृढ करावी.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपल्या जिल्हा प्रशासनाच्या वतीने आणि आपल्या तहसीलदार पूर्णा, शिक्षण विभाग पूर्णा यांच्या संयुक्त विद्यमाने आज सायकल रॅलीचं पूर्णा शहरामधून आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या रॅलीच्या माध्यमातून आपण सर्व पूर्णा शहरवासीय व तालुक्यातील सर्व जनतेना आवाहन करतो की आपल्या जिल्ह्याची जी मतदानाची टक्केवारी कमी आहे ती जास्तीत जास्त वाढून 75%च्या पुढे कसं नेता येईल यासाठी या रॅलीच्या माध्यमातून सर्वांनी आपण स्वतः मतदान करावं, आपल्या घरातील सर्व मतदारांना, आपल्या शेजाऱ्यांना सर्वांना मतदान करण्यासाठी आवाहन करावं, एवढं मी या निमित्तानं संदेश देतो.